लोकसभेचे निकाल अगदी काही तासांवर येऊन ठेपले. साहजिकच अशा वेळी वेगवेगळ्या गोष्टी चर्चेत येणार आणि येतही आहेत. आता बाहेर आलेल्या एक्झिट पोलनुसार modi पुन्हा सत्तेत येत असल्याचं दिसतंय. आता हा डाव इंडिया गठबंधन महाविकास आघाडीकडून खेळण्यात येतोय. आता यापैकी नेमकं कोण खरं ठरतंय हे लवकरच कळणार आहे. पण अशा वेळी महाराष्ट्राच्या राजकारणात निकाल लागल्यावर मोठा भूकंप होणार असल्याचं बोललं जातंय. या संदर्भात रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे मोठी खळबळ उडालेली दिसते. तसं पाहायला गेलं तर गेल्या पाच वर्षात म्हणजेच यातला कोरोना काळ सोडला तर आपण कित्येक राजकीय भूकंप पाहिलेत. पण भाजप आणि ठाकरे यांच्यात सध्या दिसत असलेलं राजकीय वैर पाहता ते सोबत येणं किती शक्य आहे आणि रवी राणा यांच्या वक्तव्यात किती सत्यता असू शकते ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी जी खिडकी उघडी ठेवली आहे त्यातून पंधरा दिवसात उद्धव ठाकरे हे मोदींच्या सरकारमध्ये सामील होतील. देशातील सर्व विरोधकही पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्तुती करतील असा खळबळजनक दावा रवी राणा यांनी केल्यानंतर हा विषय चर्चेत आलाय. इथं एक बाब लक्षात घेण्यासारखी दिसते ती म्हणजे रवी राणा यांचं वक्तव्य इतकं सिरियसली का घेतलं जात आहे, तर या अगोदरचे काही मुद्दे आपल्याला तपासावे लागतील. म्हणजे याआधी एकनाथ शिंदे यांच्या बंडाआधी देखील रवी राणा यांनी शिवसेनेत फूट पडेल असा दावा केला होता आणि तो अर्थात पुढे जाऊन खराही ठरला. नंतर अजित पवार हे देखील सत्तेत सहभागी होतील असं भाकीतही त्यांनी वर्तवलं होतं, तेही खरं झालं. आता मागे केलेली दोन्ही वक्तव्य खरी ठरल्यामुळे आता उद्धव ठाकरे देखील खरंच modi सरकारमध्ये सहभागी होतील का हा प्रश्न सगळीकडे चर्चेत दिसतोय. ज्या उद्धव ठाकरेंनी निवडणुकीत टीका केली ते उद्धव ठाकरे मोदींची शपथ झाल्यानंतर पंधरा दिवसांमध्ये जी खिडकी मोदींनी उद्धव ठाकरेंसाठी उघडी ठेवली आहे त्या खिडकीतून आत आलेले दिसतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा दावा राणा हे नेमके कोणत्या तथ्यांवर करत आहे हे स्पष्ट होत नसल्याचं बोललं जातंय. तरी जर हे वक्तव्य खरं असेल तर आघाडीमध्ये सगळं अलबेल असल्याचं दिसत नाहीये. पडद्यामागे हालचाली नाही, आता पडदा बाजूला केलाय, हालचाली डायरेक्ट व्हायला लागल्या आहेत हे आता कॉमन माणसालाही कळतंच. याचा प्रयत्न सर्व पद्धतीने चालू आहे. आता यांना त्या आघाडीमध्ये राहायचं नाही हे जवळपास निश्चित आहे. उद्या जर ते आले तर एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. भूमिका स्पष्ट असली पाहिजे. भविष्यात आपण काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाहीतर दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होत असेल तर त्याला काही अर्थ नाही असं शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसट म्हणाले. म्हणजे शिंदे गटाची ह्याला अजिबात हरकत नाहीये असं दिसतंय. पण प्रचारादरम्यान ठाकरे यांनी केलेले वक्तव्य तपासली तर त्यात या संदर्भात कुठलेही सकारात्मक भूमिका घेतल्याचं आढळून आलेलं नाहीये. म्हणजेच अगदी संजय राऊत यांनी मांडलेलं मत देखील महत्त्वाचं ठरतं. याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.